न्यूज महाराष्ट्र केनई आवाज जनतेचा सोलापूर सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात झाली असून अडुसष्ठ लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी सातही नंदी ध्वज हिरेहब्बू वाड्यापासून निघाले नंदीध्वज मिरवणूक सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर सरकारी अहेर दिला जातो त्या ठिकाणी सातही नंदीध्वज आल्यानंतर हिरेहब्बू आणि शेटे तैलाभिषेक घालून त्या लिंगाची विधिवत पूजा केली जाते पुढे गर्भा मंदिरात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या गद्गीचा तेलाभिषेक घालून विधिवत पूजा केली जाते पुढे हे नंदी ध्वज सोलापुरातील सर्व अडुसष्ट लिंगास प्रदक्षिणा घालून रात्री अकरा वाजेपर्यंत हिरेहब्बू वाड्यात दाखल होणार आहेत ग्रामदेव शिवयोगी सिद्धरामची यात्रा आजपासून सुरू आहे तत्पूर्वी दहा तारखेला शेट्यांच्या वड्यात योगदंडाच्या पूजने विधी सुरू झाला आहे आज बारा तारखेला सकाळी हिर्याबोआड आहेत हिरेबोन देशमुखी असते यांच्या पूजा होऊन यात्रेस सुरुवात झाली या आज यांनी म्हणजे म्हणजे आज तेलाभिषेक त्याच्यानंतर ते उद्या अक्षताचा कार्यक्रम तेरा तारीख चौदा तारखेला होम ये पंधरा तारखेला काम सोळा तारखेला कबडकडे असं आजपासून पाच दिवसाला धार्मिक कार्य सुरू झालेलं आहे आजचं जे दिवसाचं महत्त्व असतं नेमकं काय महत्त्व असतं आज म्हणजे आज, आज हळदीचा कार्यक्रम ही यात्रा म्हणजे सिद्धारामचे लग्न सोहळा या सिद्धाराम स्वतःच्या योगदंडाने कुंभार कुंभारकंडीशी लग्न केला तसं आज हळदीचा कार्यक्रम सुरू उद्या अक्षता प्रवाशी होऊन असा एक धार्मिक कार्यक्रम त्यांनी आखून गेलेला आहे गेला साडेनऊ हजार वर्षापासून आणि त्यांनी आम्हाला जे सांगितलंय त्याप्रमाणेच आम्ही करत आलो हो अडुसष्ट लिंग जे स्थापन केले त्याला प्रदक्षिणा आजपासून सुरू होतं प्रदक्षिणा घालायला आजपासून मधली का आपल्या सिद्धेश्वर मंदिरात अमृतलिंग तेला झाल्यानंतर मग तिथून नंदी ठिकाणी सर्व मंदिरात करून महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा